नमस्कार. क्रांती बायोटेक तंत्रज्ञानामध्ये संपूर्ण सुशिक्षित बेरोजगार शेतकऱ्यांच्या लेकरांचं आणि माझ्या मायबाप कास्तकारांचं सहर्ष स्वागत. मी आपल्या पुढे घेऊन आलो नवीन बगीचा लावल्यानंतर काय काळजी करावी. मग काळजी घेत असताना पहिली महत्वाची बाब आहे झाडाला आकार असला पाहिजे. दुसरी महत्वाची बाब आहे अनवॉन्टेड फांदी आपण त्याला छाटली पाहिजेत. झाड असं ठुसक्या स्वरूपाचं आणि अति ब्रँचिंग असलेलं झाड आणि त्याला आकार असला पाहिजे, ही महत्वाची बाब. मग ट्रेनिंग आणि प्रुनिंग का गरजेचं? ट्रेनिंग यासाठी की झाडाला आकार देण्यासाठी आणि प्रुनिंग याच्यासाठी अनवॉन्टेड फांदी तोडण्यासाठी. महत्वाची बाब, नवीन बगीचा लावल्यानंतर ह्या गोष्टी करणं गरजेचं आहे. त्यासाठी आता मी प्रुनिंग, मी या झाडावर डिसेंबर महिन्याच्या 28 तारखेला आपण बघू शकता याचे शेंडे खुडले होते, म्हणजेच मी प्रुनिंग केलं होतं. शेंडे खुडणं म्हणजेच आपल्याला असं जाणवून येईल की त्यावेळेस या झाडाचे शेंडे खुडल्यानंतर याला ब्रांचेसची संख्या वाढली, फांद्यांची. 28, 29 आणि 30 डिसेंबर 2025ला मी याचे शेंडे काढले होते. आता आपण इथे बघू शकता साईडनं येणाऱ्या ब्रांचेस, फांद्या वाढल्या आहेत. म्हणजेच याचं जे स्टोरेज आहे तिथला आपण फांदी काढली, शेंडा काढला, खुडला, त्याच्यामध्ये जे स्टोरेज वाढलं साईडनी फांद्या वाढतात. म्हणजे जेवढ्या जास्त फांद्या तेवढ्या झाडाची क्वालिटी चांगली. क्वालिटी सोबत त्याची पाहण्याची एक शेप येतो त्या झाडाला आणि तो शेप येणं म्हणजेच झाड बुटका स्वरूपाचं होतंय आणि फळ धारणा रिप्रोडक्टिव्ह सिस्टम मध्ये झाड व्हेजिटेटिव्ह ग्रोथ स्टॉप होऊन रिप्रोडक्टिव्ह सिस्टम मध्ये झाडाचं कन्व्हर्शन होतंय. ही अत्यंत महत्वाची बाब आहे की आपण झाडाला प्रुनिंग दिल्यामुळे. आता प्रुनिंग वारंवार करावं का आणि प्रुनिंग जास्त केल्याने झाडावर बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव होऊ शकतोय मित्रांनो, नो डाऊट्स, यात काही शंका नाही. कारण आपण जेव्हा शेंडा खुडतोय त्यावेळेस त्याच्या तुमच्या बोटाचं किंवा तुम्ही जे सीझर वापरता ज्यांनी आपण कट करतो आहे त्याचं ते जर डिसइन्फेक्टेड असेल तर झाडामध्ये बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव होऊ शकतोय. त्यासाठी काय काळजी घ्यावी त्यासाठी मी दुसरा व्हिडिओ बनवतोय. आता हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करण्यासाठी आणि यूट्यूबवर आपण चॅनलला सबस्क्राईब करावं ही अपेक्षा. माझा संपर्क क्रमांक 7350287111. धन्यवाद.